कोपरगाव नगरपालिकेच्या येसगाव येथील पाच नंबर साठवण तलावाच्या चारी बाजूला काँक्रिटीकरणाची भिंत उभी केली, परंतु तळामध्ये मातीची भर व प्लास्टिकचा कागद टाकून ते काम पूर्णत्वाकडे नेत आहात. याबाबत काँक्रिटीकरण तळात का केले नाही याचा खुलासा जनतेला नगरपालिकेने दिला पाहिजे. दुसऱ्या ठिकाणाहून पाणी या तळामध्ये खालून सध्या आत येत आहे, याचा अर्थ लिकेजेस पर्क्युलेशन आहे. जर पाणी आत येत असेल तर निश्चित पाच नंबरचे तळे पूर्ण भरल्यानंतर नंतर पाण्याच्या दाबाने बाहेर पण पर्क्युलेट होऊ शकते. खालून जर मातीच्या पाण्यामुळे गाळ झालेला आहे तर त्याचं कॉम्पॅक्शन होऊ शकणार नाही आणि मग तसाच कागद आणि नुसती मातीवर कॉम्पॅक्शन न करता अशा पद्धतीने माती पक्की होईल का? तसेच कशा प्रकारे काम केले याचा पण ऑडिट होणे गरजेचे आहे. अन्यथा हे तळे झाल्यानंतर जर लिकेज राहिले तर मोठ्या प्रमाणात जनतेला परत पाण्याचा त्रास होण्याची शक्यता आहे. तरी तातडीने यावर योग्य तो खुलासा व कारवाई व्हावी अशी विनंती माजी नगराध्यक्ष मंगेश पाटील यांनी कोपरगाव नगरपालिकेला केली आहे. maharashtra T V twenty four साठी अजय विघे, कोपरगाव.